महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर झाला. तुम्हाला माहीत असेल की याच अर्थसंकल्पावरून 2.5 वर्षापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीत पहिली ठिणगी पडली, तीही निधी वाटपावरून पडली होती. शिवसेनेच्या आमदारांना मंत्र्यांना निधी दिला जात नाही असे आरोप त्यावेळी शिवसेनेच्या आमदारांनी केले होते आणि त्यावेळी देखील अजित पवारच अर्थमंत्री होते. अजित पवारावर त्यावेळी शिवसेना म्हणजे जो आता Shinde गट आहे त्यांनी नाराजी व्यक्त केली होती आणि पक्षातून बाहेर पडले होते. आता नुकताच राज्याचा अर्थसंकल्प महायुतीकडून अजित पवारांनी सादर केला आहे. यातही तीच परिस्थिती Shinde यांच्या वाट्याला आली आहे. Shinde यांच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना निधी देताना अजितदादांनी पुन्हा एकदा हात आकडता घेतलाय असं चित्र दिसतंय. विशेष म्हणजे Shinde यांच्या शिवसेनेबरोबरच भाजपकडील आदिवासी विकास विभागात निधी कमी मिळाल्याने भाजपमधील मंत्री देखील अजितदादावर नाराज झालेत. अशातच एवढ्या दिवसानंतर भाजपचे डोळे उघडले की काय असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होतोय. मंडळी, अजितदादांनी भाजपच्या मंत्र्यांना निधी का कमी दिला? फडणवीस देखील नाराज आहेत का? फडणवीसांना पण आता Shindeच बरोबर होते असं वाटतंय का? नेमकं प्रकरण काय, आज सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी, तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला छोटीशी आठवण आणि एक विनंती करतो की तुम्ही जनमनतकवर नवीन आला असाल तर या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती समजायला सोपं पडेल. तर मंडळी, निधी वाटपावरून महायुतीत धुसफूस सुरू झाली आहे. Shinde गट तर आधीच अजितदादावर नाराज आहे, अशातच आता भाजपचे मंत्री देखील नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे. निधी वाटपात Shindeकडील सामाजिक न्याय तर भाजपकडील आदिवासी विकास विभागात निधी कमी मिळाल्याने नाराजी पसरली आहे. राज्यात महायुतीचं सरकार पुन्हा आणण्यासाठी जी महत्त्वाची योजना होती, जी गेमचेंजर ठरलेल्या लाडक्या बहीण योजनेसाठी अर्थमंत्र्यांनी 36,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे आता त्याचा फटका हा सर्वच खात्यांना बसलाय. अर्थसंकल्पात निधी वाटप करताना भाजपच्या वाट्याला आलेल्या खात्यांना जास्त प्रमाणात निधीचे वाटप करण्यात आले, तर राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या वाट्याला खात्यासाठी दुसऱ्या क्रमांकाचं जी तरतूद केलेली आहे, तर Shinde यांच्या वाट्याला आलेल्या विभागाला तिसऱ्या क्रमांकाचा निधी वाटप करण्यात आला आहे. त्यामुळे मंडळी, आता येत्या काळात महायुतीमधील घटक पक्षात नाराजी नाट्ये रंगणार असल्याचं आपल्याला दिसतंय. आता येत्या काळातच कशाला, तर मंडळी आत्तापासूनच ही नाराजी नाट्ये काही प्रमाणात सुरू झालेत असं देखील चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तुम्हाला वाटत असेल की या निधी वाटपाच्या कारणावरून 2.5 वर्षापूर्वी शिवसेनेत जी उभी फूट पडली होती, त्यानंतर एकनाथ Shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार राज्यात अस्तित्वात आलं होतं. त्यामुळे येत्या काळात महायुतीमधील तीन पक्षात नाराजीचा स्फोट होतोय की काय अशीच परिस्थिती एकदा आपल्याला पाहायला मिळते आणि तसं चित्रही निर्माण झालंय. निधी वाटपात करण्यात आलेल्या भेदभावामुळे येत्या काळात महायुतीत कलह होण्याची देखील दाट शक्यता वर्तवली जाते.
निधी वाटपात नसलेल्या या समतोलामुळं महायुतीत वादाची ठिणगी पडण्याची देखील शक्यता 100% फिक्स आहे. भाजपला 89,128 कोटी रुपये निधी देण्यात आला आहे, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 56,563 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे, तर Shinde यांच्या शिवसेनेला 41,606 कोटींचा निधी मिळालेला आहे. यावरून आधीच निधी वाटपाचे अनेक जण प्रतीक्षित होते, त्यात आता निधी वाटपात झालेल्या असमतोलामुळे नवा वाद निर्माण होण्याची देखील दाट शक्यता आहे आणि तसे चित्र देखील निर्माण होत आहे. सामाजिक न्याय विभागाचा 3,000 रुपये कोटीचा निधी आणि आदिवासी विकास विभागाचा 4,000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहीण योजनेसाठी दिलेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा जो फटका आहे तो या दोन विभागावर बसला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्थ मंत्रालयाकडून 36,000 कोटी रुपयाची तरतूद केली होती. घटनात्मक तरतुदीचा भंग करून आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय मंत्रालयाचा निधी जे आहे ते लाडक्या बहीण यांच्याकडे वर्ग करण्यात आला असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आता सामाजिक न्याय विभागाचे जे मंत्री आहेत संजय शिरसाट, स्पष्ट शब्दात त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आदिवासी विकास आणि सामाजिक न्याय विभागाचा निधी अशा प्रकारे वळवता येत नाही, तसा कायदाही नाही असं म्हणत शिरसाटांनी नियमावर नेमकंच बोट ठेवलंय. येत्या काळात राज्य सरकारला लाडकी बहीण जर चालवायची असेल तर पैसा कुठून तरी निर्माण करावा लागेल, उभा करावा लागेल आणि तशी तरतूद करावी लागेल असं देखील ते म्हणालेत. पण ज्या दोन विभागाचा निधी या योजनेसाठी कमी करण्यात आला आहे ते विभाग म्हणजे समाजातील वंचित घटकासाठी आणि वंचित समूहासाठी काम करतात, त्यामुळे त्यांच्याकडून निधी काढून दुसरीकडे जो आहे ते निधी देणं ते नियमात बसत नाही असं म्हणत संजय शिरसाट यांनी खडे बोल सुनावलेत. आदिवासी विकास मंत्रालयाची जबाबदारी जी आहे ती भाजपकडे आहे आणि सामाजिक न्याय विभागाची जी जबाबदारी आहे ते शिवसेनेच्या अर्थातच Shinde गटाचे संजय शिरसाट यांच्याकडे आहे. कोणत्याही विभागात असला तरी ही निधी वळवला जाऊ शकत नाही असा नियम असल्याचं ते म्हणतायत. आता बजेटमध्ये बऱ्याच खात्याचा निधी अन्य विभागाकडे देखील वळवण्यात आला आहे आणि असं असल्यामुळे आता फक्त Shinde गटच नाराज नाही तर भाजपकडून देखील अजितदादावर नाराजी व्यक्त केली जाते आहे. या सर्वावर आता अजित पवार नेमकं काय स्पष्टीकरण देणार आहेत हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, Shinde यांनी आघाडीत असताना अजित पवारांवर जे जे आरोप केले होते की निधी संदर्भात जे आरोप केले होते ते बरोबर होते का? याबद्दलचं तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर पुन्हा एकदा विनंती की Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.